भक्ती कदम बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा सर पोलीस उपअधीक्षक कार्यालयातील नूतन पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीनं सत्कार व शुभेच्छा उप अधीक्षक कार्यालय इथं नव्यानं रुजू झालेले पोलिस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीनं स्टेशन येथून जत पोलीस अधीक्षक कार्यालय इथं पोलीस उपनिरीक्षक पदावर रुजू झालेले कर्तव्य दक्ष अधिकारी उदय कुलकर्णी यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीनं स्वागत करून व अभिनंदन करून पुढील सेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी संघटनेचे राज्य सहसचिव बाबासाहेब जानकर संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे संघटनेचे जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष सांगली प्राथमिक शिक्षण सहकारी बँकेचे उच्चस्तरीय समितीचे सदस्य व जिल्हा कार्य अध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्तानी यांच्या हस्ते पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी यांचा शाल पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला पुढील सेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी म्हणाले की संघटनेतील शिक्षकांची समस्या असल्यास आपण नक्की सहकार्य करू असं ते म्हणाले या कार्यक्रमाचे नियोजन महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्थानी यांनी केले